नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहोत वि- पुणे विद्यापीठ अ, इथे चतुर्शृंगीचं मंदिर आहे. तर तिथे खूप मोठी जत्रा भरते, तर तिथे आलेलो आहे. तुम्ही ब बघू शकता, अ, खूप छान अ, दागिने वगैरे सगळं मिळतं तिथे, स्टेशनरी वगैरे, आणि ते पण खूप स्वस्तामध्ये. चला तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे सगळं साम सामान मी स्वस्तामध्ये पन्नास रुपयामध्ये अ, आणलेलं आहे. मेकअपचं सामान जे बाहेर आपल्याला अ, शंभर ते दीडशे रुपयाला भेटतं, ते आपल्याला इथे पन्नास रुपयामध्येच मिळालेलं आहे. तर अ, चला तर बाय. अ, चला मी तुम्हाला दाखवते आता मी काय काय आणलेलं आहे. तर चला तुम्हाला आम्ही दाखवतो अ, कशी काय ख- खरेदी केलेली आहे. तर आमची स्वस्तातली मस्त खरेदी झालेली आहे. तर अ, तुम्ही बघू शकता, हे सगळं मेकअपचं सामान आहे. तर हे क्लचर मिळालेलं आहे आम्हाला फक्त फक्त आणि फक्त पन्नास रुपयाला. तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. हे तुळशीबागेमध्ये तुम्हाला शंभर रुपयाला मिळेल. तर हे मुलीने काय घेतले मला माहीत नाही. तर हे अ, अं, हे कॉम्पॅक्ट पावडर आहे, तर स्वस्त मिळाली म्हणून मी ते दोन घेतलेले आहेत. तर दोन लिपस्टिक पण मी घेतलेले आहेत. शंभर रुपयामध्ये दोन लिपस्टिक आलेले आहेत. त्याची किंमत बाहेर एकशे वीस ते दीडशे रुपये आहे. हे अंडरआर्म रोलर आहे, ते पण आम्हाला पन्नास रुपयालाच मिळाले. हे दोन परफ्यूम मिळाले आहेत, खूप छान अ, त्याचा वास आहे. तर अ, ते आम्हाला अ, पन्नास पन्नासलाच भेटलेत. खूप छान आहेत. ॲलोवेरा जेल पण आम्ही अ, पन्नास रुपयालाच मिळालं म्हणून घेतलं आहे. हा गळ्यातला सेट बघू शकता शंभरला, बँगल शंभरला, सॉरी सॉरी पन्नास रुपयाला भेटलेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान. आणि हे अ, गळ्यातलं गंठण खूप छान भेटलं आहे पण शंभर रुपयाला. आणि हा गजरा गजरा तीस रुपयाला खूप छान आहे. आणि हे हे मेकअपचं सर्व सामान आहे. आणि हा टिफिन बॉक्स मुलीसाठी घेतला आहे आम्ही प- शंभर रुपयाला, खूप छान आहे. त्याची किंमत बाहेर दीडशे ते दोनशे रुपये आहे. ही पिठाची चाळणी भेटली आहे पन्नास रुपयाला, खूप छान आहे. आणि हे मस्तपैकी अ, पापड आहेत नाचणीचे, बटाट्याचे आणि तांदळाचे, खूप छान आहेत. हे शिनचॅनचं किचन भेटले आम्हाला पन्नास रुपयाला, खूप छान आहे. मुलीने घेतले माझ्या, बघू शकता. हे पेन आहे, तर हा पेन आम्हाला फक्त वीस रुपयाला भेटला आहे. हा बघू शकता, हायलायटर मिळाला आम्हाला पन्नास रुपयाला, बघू शकता. तर हे सर्व सामान आम्हाला एकदम स्वस्तामध्ये भेटलेलं आहे. ते त्याची किंमत बाहेर तुम्हाला दोन ते तीन हजार रुपये द्यावे लागले असते.
बाय.